काय मग मिसळ पाहून तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग वाट कशाची पाहताय, बनवूयात तर्रीदार अशी मिसळ. आधी उकळत्या पाण्यामध्ये एक छोटा चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून पाणी उकळून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपली मोड आलेली मटकी आणि कोथिंबीर टाकून झाकण ठेवून छान तिला शिजू द्यायचं आहे. एक 5-10 मिनिटं लागतील तिला शिजायला. कुणाला नाशिकची मिसळ आवडते, कुणाला कोल्हापूरची, तर कुणाला पुण्याची. एकदा या पद्धतीने झटपट होणारी अशी मिसळ करून पहा, पुन्हा पुन्हा घरी अशीच मिसळ करा. आणि आता मिसळ म्हटलं तर झणझणीतपणा तर आलाच, तर त्यासाठी आपण त्याचं एक वाटण करून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा उभा चिरलेला कांदा, 1 इंच आलं आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आता हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर थोडेसे खोबऱ्याचे कापही याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि याचाही अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घालायचा आहे आणि एक 5 मिनटं त्याला छान शिजू द्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर आपलं वाटण छान थंड करायला ठेवूयात. आता हे सर्व जिन्नस छानपैकी गार झालेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्याला जिरं मोहरीची छान फोडणी करून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून आपलं कांद्याचं वाटण देखील यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण एक 5 ते 7 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतल्यामुळे आपल्या रश्श्याला छान अशी तर्री येणार आहे. त्यामुळे मसाले टाकायची घाई न करता वाटण छान परतून घ्यावं आणि 5 ते 7 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा काळा मसाला, मीठ, हळद आणि धने पावडर घालून घ्यायची आहे. आणि भाजीला छान कलर येण्यासाठी यामध्ये एक चमचाभर बेडगी मिरचीही घालायची आहे. आता हे मसाले 2 मिनिटं छान परतून घेऊयात. मसाला छान परतत आला की त्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालून तो छान शिजू द्यावा, म्हणजे त्याला कच्चा असा वास राहत नाही. नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून परतून घ्यावी. आता आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात पाणी गरम करून घ्यावं. कोणत्याही रश्श्याच्या भाजीमध्ये मसाल्यामध्ये नेहमी कडकडीत गरम पाणी असं घालावं. याने काय होतं तर एक छान कलर आणि तर्री खूप सुंदर येते. आता यामध्ये कोथिंबीर घालून 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवून रस्सा छान उकळून द्यावा. आणि सगळ्यात शेवटी रश्श्यामध्ये कसुरी मेथी हाताने छान बारीक करून त्यामध्ये घालावी आणि अशा प्रकारे आपला झणझणीत असा तर्रीदार मिसळ तयार आहे. चला तर आता मिसळची प्लेट आपण सर्व्ह करून घेऊयात. तर एका बाउलमध्ये फरसाण घेऊन त्यावरती आपल्याला वाफवलेली मटकी आणि आपला तर्रीदार रस्सा असा घालायचा आहे. नंतर यामध्ये कांदा आणि लिंबू पिळून आपली मिसळ रेडी झालेली आहे. चला तर मग टेस्ट करून पाहूयात. अरे थांबा थांबा थांबा, मिसळची प्लेट गोडाशिवाय पूर्ण कशी होईल? तर त्यासाठी गोड पदार्थ तर हवाच. तर ही घ्या जिलबी आणि आता मारा मस्त ताव.